मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकीने आईसाठी पेज बनवलेली असते. त्याच वेळी ऐश्वर्या तिथे येते आणि ऐश्वर्या जानकीला रागानेच म्हणते की हे बघ, ही ऐश्वर्या जानकीचे एक पाऊल पुढे असते. तेव्हा ती पेज ऐश्वर्या तिच्या हातातून घेते आणि स्वतःच बनवलेली आहे असं दाखवते. तेव्हा हे सगळं काही जानकीला सहन होत नाही, जानकी रडत असते. ऋषिकेश जानकीला समजावतो आणि जानकीला म्हणतो, जानकी तू टेन्शन घेऊ नको, झोप आता, असं म्हणून समजावत असतो. तेव्हा जानकी रडतच म्हणत असते की नाही ऋषिकेश, मला नाही झोप येत, मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा ऋषिकेश जानकीला आपल्या मांडीवर झोपवतो आणि तिला सांगत असतो की हे बघ, उजेड आणि प्रकाश यामध्ये अंधाराची एक प्रहर होऊन जाते. अंधार जसा येतो तसा सरतो सुद्धा. तसंच एक दिवस हे सगळं काही ठीक होऊन जाईल. तर इकडे लताबाई ऐश्वर्याला विचारत असते की पुढे काय करायचं आहे. तर ऐश्वर्या म्हणत असते की जानकी आणि ऋषिकेश या दोघांना एकमेकांपासून वेगळं करायचं. जानकीचा जो काही सपोर्ट आहे तो ऋषिकेश, त्याचं सगळं काही काढून घ्यायचं. तेव्हा जानकी आणि ऋषिकेशने ह्या दोघांनी सुद्धा हे सगळं काही ऐकलेलं असतं. तेव्हा आता मित्रांनो, पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.